लंडन ते सारखे चालते. तर सांगे वेळ काळ तिथी निवडणुका. अत्रे साहेबांच्या कवितेत येते की आजी प्रत्येक महिना कसा सांगते, तिच्याकडे कुठलं घड्याळ आहे, कुठं ठेवलं आहे तिने, तिला कसे वार कळतात, तिला कसे सगळे ऋतू कळतात, अशा आशयाची ती कविता आहे. तर सांगे वेळ काळ तिथी निवडणुका किती मतांची पेटी. सांगे वेळ काळ तिथी निवडणुका किती मतांची पोटी, काय दडले कुणा न कळते या काकांच्या पोटी, काय दडले कुणा न कळते या काकांच्या पोटी. तेव्हा काकाही आपल्या परिचित आहेत आणि अत्रे साहेबांच्या कवितेचं ते विडंबन आहे. मला वाटतं आजचा जो आपण आचार्य अत्रे साहेबांच्या आमचे मित्र विजय कोलते अनेक वर्ष हा उपक्रम करत आहेत आणि सासवडचं जे महत्त्व आहे ते महाराष्ट्राला पुन्हा पुन्हा दाखवतं. राजेंद्र पै आले होते ना सकाळी? नव्हते आले. नव्हते आले. पैसावे मुंबईत अत्रे सन्मान वगैरे.